सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीतील अष्टमी, महाअष्टमी म्हणजे दुर्गा अष्टमी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आलेली आहे. अष्टमी नवमीला बऱ्याचशा घरांमध्ये कन्यापूजन केले जाते. कन्यापूजन म्हणजे नवरात्रीचा प्राण असं म्हटलं काही वावगं नाही. देवी आईची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे कन्यापूजन. आपण सवाष्ण पूजन तर करतोच, तुम्ही एक दोन महिला पूजल्या चालेल, पण तुम्हाला जेवढ्या कन्या पूजता येईल ना महिलांनो, काही नाही केलं तुम्ही तरीही चालेल नवरात्रीत, पण तुम्हाला कन्यापूजन अवश्य करायचं आहे. कन्यापूजन केल्याने माता गौरी इतकी प्रसन्न होते की नऊ रूपं, माता गौरीची नऊ रूपं आपल्याला नवरात्रीचं संपूर्ण फळ मिळवून देत असतं. तर कन्यापूजन करताना दहा वर्षाच्या खालील असलेल्या मुलींना कन्यापूजनासाठी बोलवायचं आहे. दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या मुलींना तुम्ही बोलवू शकता. पूजनासाठी तुम्ही तुमच्या जवळपास जेवढ्या कन्यारत्न असतील ना त्यांना अवश्य बोलवा. मग तुम्हाला दोन कन्या मिळाल्या, पाच, सात, नऊ किंवा त्यांच्यापेक्षा जास्तीत जास्त जेवढ्या कन्या पूजनासाठी येतील ना मोठ्या भावभक्तीने कन्या पूजन करायचं आहे. आता नाहीच कन्या मिळाल्या, तुमच्या घरात लहान मुली असतील, तुमची स्वतःची जरी मुलगी असेल ना, प्रथम सुरुवात आपल्या घरातून करा. आपली मुलगी असेल तुमची लहान तर आधी आपल्या लेकीला पूजायचं आहे, मग बाहेरच्या लेकींना बोलवायचं आहे. प्रथम आपल्या मुलीला पूजा आणि मग सर्वांना घरी जाऊन, त्यांच्या घरी जाऊन आग्रहाचे आमंत्रण द्यायचं आहे. भावभक्तीने त्यांना बोलवा. जसं आपण आपल्या देवी आईला घरी बोलवत आहोत तशाच पद्धतीने अगदी आग्रहाचं आमंत्रण द्या. या ग बायांनो, या माझ्या घरी या, कन्यापूजन करण्यासाठी या, असं बोला बोलवायला जायचं आहे. तुम्ही स्वतः ज्या महिला कन्यापूजन करणार ना त्यांनी स्वतः जा, बाकी कुणाला नका पाठवू. या दिवशी तरी हा नियम जरूर पाळा महिलांनो. स्वतः जा, त्या लेकींना घरी बोलवून आणायचं आहे, त्यांना आग्रहाचं आमंत्रण तुम्हाला करायचं आहे. दोन वर्षाच्या कन्यापूजनाने दारिद्र्य दूर होते. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती मानली जाते, तिच्या पूजनाने सुख समृद्धी आपल्या घरात नांदते. चार वर्षाची कन्या ही कल्याणी रूपाने मानली जाते, आपल्या घराचं कल्याण होतं, लेकरा बाळांचं कल्याण, प्रगती होते. पाच वर्षाची कन्या रोहिणी स्वरूप मानली जाते, आपल्या घरात सुख आरोग्य लाभतं. सहा वर्षाची कन्या कालिका स्वरूप मानली जाते आणि आपल्या घरात राजयोग येतो. सात वर्षाची कन्या पूजनाने ऐश्वर प्रदान होत असतं, धनधान्याने आपलं घर भरून जातं. आठ वर्षाच्या कन्यापूजनाने विजयाची, यशाची प्राप्ती होते, मुलाबाळांची प्रगती होते. नऊ वर्षाच्या कन्यापूजनाने शत्रूंपासून कायम आपलं रक्षण होत राहतं, कधीच कुणाची नजरबाधा आपल्या घरादाराला उंबरठ्यावर सुद्धा पडत नाही.
नऊ वर्षाच्या कन्येचं स्वरूप हे नऊ दुर्गांचं मानलं जातं. दहा वर्षाच्या कन्या पूजनाने आपल्याला सर्व इच्छा पूर्ण होत असतात. कन्या पूजन करताना कन्येंना आमंत्रण आदल्याच दिवशी द्या किंवा तुम्ही त्या दिवशी दिलं पण स्वतः महिलांनो जाऊन कन्येंना आमंत्रण द्यायचं आहे तुम्हाला. कन्यापूजन करताना तुम्ही सप्तमीला करू शकता, अष्टमी, नवमी, खास करून अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन अवश्य करावे. त्याचबरोबर कन्या घरी आल्यानंतर त्यांना छान असं बसायला पाट टाका किंवा आसन द्यायचं आहे. ताटात किंवा परातीत प्रत्येक कन्येचे, तुमच्याकडं जेवढ्या कन्या पूजनासाठी आलेल्या असतील प्रत्येकीचे थोडे थोडे पाय तुम्हाला धुवायचे आहे. एक छोटीशी परात घ्या, ताट घ्या, त्यात थोडे थोडे पाय धुवायचे आहे. त्यांचे अंगठे किंवा पूर्ण पाय धुतले तुम्ही तरीही चालेल. त्यांचे पाय धुवा, स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. त्या पायांना सुद्धा आधी मुलींना कन्यांना कपाळी हळदी कुंकू लावा, त्यांच्या पायांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. अक्षता त्यांच्या डोक्यावर टाकायच्या आहे. याचा अर्थ तुमच्या घरात वर्षभर भरभराट होणार आहे. थोड्या का होईना अक्षता त्या कन्येच्या डोक्यावर, मस्तकावर जरूर टाका महिलांनो. या छोट्या गोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, पण याने आपलं घर दार आयुष्य सोन्यासारखं भरून जातं. आपलं म्हणजे घर धनधान्याने भरून जातं. अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते. तर या गोष्टी आवर्जून कन्यापूजनासाठी आल्या की आवर्जून त्यांचे पाय धुवा, त्यांना हळदी कुंकू लावा, पायांना सुद्धा हळदी कुंकू लावा. एखादं फूल पायावर अर्पण करता आलं, त्यांच्या डोक्यावर मस्तकावर अक्षता अर्पण करायचे आहे. कन्यापूजन करताना एका लहान मुलाला सुद्धा घरी जेवणाचे पूजनाचे आमंत्रण द्यायचे आहे. मुंज स्वरूप त्याचे सुद्धा पूजन केल्याने कन्यापूजनाचे आपल्याला संपूर्ण फळ मिळत असते. म्हणून तुम्हाला जेवढ्या कन्या मिळतील आणि एक मुलगा एक मुलगा सुद्धा या दिवशी कन्यापूजनात एक मुलाचं सुद्धा पूजन करा. जसं मुलींचं तुम्ही पूजन कराल तसं एक मुंज स्वरूप त्या मुलाचं सुद्धा पूजन करा. तुमचा मुलगा असेल चालेल, त्याचे सुद्धा पाय धुवा, त्याला कुंकू लावा, थोड्याशा अक्षता त्याच्या डोक्यावर टाका आणि छान त्याला खाऊ पिऊ घालायचं आहे. त्यांना तृप्त करायचं आहे. सर्व कन्येंना ओवाळून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावून सर्व कन्येंना आधी ओवाळून घ्या. मुलाला सुद्धा मुंज स्वरूप ओवाळून घ्यायचं आहे. त्यांना मन तृप्त होईल कन्येंचे असं भोजन त्यांना खायला घालायचं आहे. कन्यापूजनात तुम्हाला खीर, पुरी, शिरा, पुरी आणि काळ्या चणां चण्यांच्या प्रसादाला या दिवशी खूप महत्त्व आहे. काळे चणे काबुली करण्यापेक्षा, छोले करण्यापेक्षा काळे चणे अतिशय महत्त्वाची ही गोष्ट आहे. कन्या पूजन करताना काळ्या चण्यांना या प्रसादाला खूप महत्त्व आहे. तुम्ही खीर पुरी करा, वरण भात भाजी पोळी खीर पुरी शिरा पुरी, पण काळ्या चण्यांचा प्रसाद आवर्जून करा. लहान लेकरांना जेवणाला बन बोलवणार आहात पूजनाला, मग थोडेसे चणे आदल्याच रात्री भिजवून ठेवा. सकाळी चांगले व शि कुकरला लावून द्या महिलांनो आणि थोडेसे तेलावर कमी तिखट बनवायचे आहे आपल्याला. नुसते तेलावर तुम्ही मीठ मोहरी टाकून परतून घेतले तरीही चालेल. मग कन्या पूजन करताना किंवा नवरात्रीत आपल्याला जेव्हा आपण पूजन करू, सवाष्ण पूजन असेल, एखादी सवाष्ण जेवू घालत असाल किंवा कन्येंना जेवू घालत असाल तर त्यांना कांदा लसूण विरहित आपल्याला अगदी सात्विक भोजन, सात्विक आहार द्यायचा आहे त्यांना. कांदा लसूण अजिबात वापरू नका या जेवणात. कन्या पूजन करताना महिलांनो स्वतः आपण गोडधोड जेवण बनवायचं आहे. चण्यांचा प्रसाद बनवाल तुम्ही स्वतः बनवायचा आहे. बाहेरून आणून खाऊ घालणं अजिबात योग्य नाही. नाही तर मग तुम्ही कन्यापूजन नाही केलं तरीही चालेल. तुम्ही स्वतः बनवायचं आहे. जसं जमेल तसं तुम्हाला थोडेसे काळे चणे आदल्याच रात्री भिजवून द्या. दुसऱ्या दिवशी कुकरला लाव लावून थोडे शिजवून घ्यायचे आहे चांगले. आणि लहान लेकरांसाठी अगदी थोडीशी फोडणी देऊन नुसते परतून घेतले तुम्ही तरीही चालेल. त्याचा सुका असा प्रसाद म्हणून आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर खीर पुरी शिरा पुरी असा सुद्धा तुम्ही आहार मुलांना देऊ शकता. म्हणजे मुलं तृप्त झाले पाहिजे, कन्या तृप्त झाल्या पाहिजे, लहान कन्या, असं त्यांना आपल्याला जेवायला खायला घालायचं आहे. कन्यापूजन करताना जो प्रसाद, जो नैवेद्य मुलींना कन्यांना खाऊ घालण्यासाठी तुम्ही बनवणार आहात त्यात आंबट चिंबट वस्तू टाकून बनवू नका, कांदा लसूण टाकू नका. कारण कन्यांच्या घरात जर त्यांची आई, आजी, माता संतोषीचे पूजन करत असेल, देवी संतोषीचे, तर त्यांची घरातील देवी असेल तर आंबट चिंबट जर आपण त्या कन्यापूजनात कन्येंना खाऊ घातलं तर आपल्याला दोष लागू शकतात. मग बघा आपण कन्यापूजन पूजन करून सुद्धा आपल्याला दोष लागणार आहे. म्हणून कन्यापूजन करताना महिलांनो ही गोष्ट लक्षात नक्की ठेवा. आमचूर पावडर असेल किंवा टमाटा वगैरे असेल, कांदा लसूण या गोष्टी अजिबात कन्येंना जेवू घालताना, जेवण बनवताना, प्रसाद बनवताना या गोष्टी टाकूच नका. तुम्ही दूरच ठेवा त्या गोष्टी. कांदा लसूण टाकू नका, आंबट चिंबट गोष्टी काहीच टाकू नका. फक्त हलकंसं तेलात तुम्हाला चणे शिजवून घ्या आणि परतून घ्या. सुका प्रसाद त्यांना बनवून खाऊ घालायचा आहे. खीर वगैरे करा तुम्ही छान दुधाची वगैरे, तांदळाची खीर करा, तुम्हाला जी खीर करायची ती करू शकता. शिरा बनवा, शिरा छान लागतो, मुलं खूप आवडीने खातात लहान कन्या. अशा पद्धतीने सात्विक आपल्याला जेवण बनवायचं आहे आणि अगदी आनंदाने कन्या पूजन करायचं आहे.
नवरात्रीत कन्यापूजन केल्याने सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्याची प्राप्ती होते, मोक्षाची प्राप्ती होते, घराची कुटुंबाची भरभराटी होते. वर्षभर त्या घरात अन्न, धान्य, पैसा, ऐश्वर्य कशालाच कमी राहत नाही. राजयोग येतो. ज्या घरात नवरात्रीत कन्यापूजन होते त्या घरात राजयोग येतो, मोठे मोठे स्वप्न पूर्ण होतात. म्हणून कन्यापूजन जेवढ्या कन्या मिळतील ना तेवढं कन्यापूजन अवश्य करा. कन्यापूजन झाल्यानंतर कन्येंना भेट वस्तू द्यायची आहे. तुम्ही साज शृंगाराच्या ज्या वस्तू तुम्हाला द्यायच्या ना, साज शृंगाराच्या वस्तू देणं खूप शुभ ठरतं. तुम्ही ज्या वस्तू मेहंदीचे कोन असतील, टिकली, बांगडी, तुम्हाला ज्या वस्तू द्यायच्या, रुमाल, सर्व वस्तू साज शृंगाराच्या महिलांना तुम्हाला माहीतच आहे. तुम्हाला जेवढ्या परवडतील ना त्या वस्तू तुम्ही मुलींना, कन्येंना जरूर द्या. आणि त्याबरोबर दक्षिणा अकरा रुपये द्या, एकवीस रुपये द्या, तुम्हाला जास्त द्यायचे. प्रत्येक कन्येला ज्या भेट वस्तू द्याल त्याबरोबर अकरा रुपये, एकवीस रुपये दक्षिणा आवर्जून द्या. आणि त्याचबरोबर प्रत्येक कन्येला तुम्हाला विड्याचं गोड पानसुद्धा जाताना गोड पान द्यायचं आहे तुम्हाला. देवी आईला विड्याची पानं खूप प्रसन्न करतात, खूप आवडीचे आहे. म्हणून कन्यापूजन करताना कन्येंना गोड पानाचा विडा आवर्जून द्या. आता गोड पानाचा विडा नाही देता आलं तर मग काय करायचंय महिलांनो, दोन दोन विड्याची पानं घ्यायची आहे आणि त्यावर तुम्हाला काहीतरी गोड पदार्थ, साखर असेल किंवा तुम्हाला जे साखर फुटाणे असतात ते जरी दिले तुम्ही गोड ठेवून तरीही तुम्ही गोड पान दिल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. आता लहान लेकरं आहे, पान खाता का नाही, तुम्हाला वाटत असेल की एवढ्या लहान मुलींना कन्येंना पान का द्यावं, पण आपण कन्या म्हणजे देवी स्वरूप पूजत आहोत. मग ज्या देवीला म्हणजे प्रसन्न करतात त्या वस्तू तर आपण कन्येंना देणारच आहोत. तुम्हाला नाही द्यायचे कन्येंना पान विडा तर मग काय करायचंय, नुसती पानं धुवून घ्या, पुसून घ्या खाऊची पानं आणि त्यावर थोडेसे साखर फुटाणे किंवा खडी साखर असं ठेवून जरी तुम्ही मुलींच्या कन्यांच्या हातात दिलं ना तरीही तुम्ही गोड पानाचा विडा देवी आईला चढवण्याचं, कन्येंना दिल्याचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळणार आहे. आता तुमची मुलं अभ्यासात कमजोर असतील किंवा अभ्यासात अजिबात लक्ष देत नाही, तुमचं ऐकत नाही, अशा आईने नवरात्रीत कन्यापूजनात वही, पेन, पुस्तक, शाळेची बॅग म्हणजे शाळेत शिक्षणासाठी ज्या वस्तू लागतात ना त्या वस्तू कन्येंना आणि एका मुलाला आपण मुंज म्हणून मुंज स्वरूप आपण ज्या मुलाचं पूजन केलेलं आहे त्या सर्वांना आपण शिक्षणाला उपयोगी पडतील अशा वस्तू भेट म्हणून द्यायचा आहे. आणि कन्यांना तर आपल्याला साज शृंगाराची एक का होईना वस्तू जरूर भेट द्या. मग शाळेसाठी लागणाऱ्या वस्तूसुद्धा तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. यामुळे तुमच्या मुलांच्या स्वभावात खरोखर तुम्हाला फरक दिसून येईल, अभ्यासात त्यांची प्रगती व्हायला लागेल.
आपण कन्यापूजन का करतो? आपल्या घरात सुख समृद्धी यावी, घरात धनधान्याची भरभराट व्हावी, दुर्गा मातेचा, लक्ष्मी मातेचा अखंड वास घरात राहण्यासाठी कन्यापूजन अवश्य करा. आता कन्यापूजन झाल्यानंतर कन्या जेव्हा खाऊन तृप्त होऊन भेटवस्तू घेऊन जेव्हा त्या त्यांच्या घरी जातील, त्यांना एखाद्या रुमालात मूठभर मूठभर तांदूळ महिलांनो अवश्य द्या. घरात धनधान्याची, पैशांची इतकी बरकर बरकत होईल. म्हणून प्रत्येक कन्या घरी जाताना तिला तिच्या रुमाल रुमाल तर घेऊनच या महिलांनो वाटण्यासाठी रुमालामध्ये थोडे थोडे अख्खे तांदूळ अक्षता द्यायचे आहे आणि तांदूळ देऊन पाठवताना त्या तांदळ तांदळातून तुम्हाला चिमूट चिमूटभर तांदूळ काढून घ्यायचे आहे. बघा, खूप सुंदर सेवा आहे ही सुद्धा. म्हणजे लक्ष्मी माता, तुम्ही लक्ष्मी मातेची सेवा केलेली आहे आणि लक्ष्मी माता तुम्हाला धनधान्यांनी तुझं तुमचं घर भरून गेलेली आहे. अशा पद्धतीने रुमालात थोडे थोडे तांदूळ प्रत्येक कन्येला जाताना द्या आणि त्यातून थोडेसे एका भांड्यात थोडे थोडे तांदूळ काढून घ्यायचे आहे. म्हणजे त्यांच्या ओंजळीत तुम्ही तांदूळ दिले रुमालात, ते रुमालात टाकल्यानंतर थोडेसे चिमूटभर आपल्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. असं प्रत्येक कन्येला जाताना करायचं आहे तुम्हाला. बघा, कधीच तुमच्या घरात धनधान्याला कधीच कशाला कमी पडणार नाही, सर्व तुमची स्वप्न पूर्ण होणार आहे. कन्यापूजन करताना बऱ्याचशा महिला अष्टमीला नवमीलाच कन्यापूजन करत असतात. तर या वर्षी तीस सप्टेंबर मंगळवार रोजी अष्टमी आलेली आहे आणि एक ऑक्टोंबर रोजी नवमी आलेली आहे. तर कन्यापूजन करताना जर तुम्ही शुभ काळात केलं तर शुभच फळ देऊन जाणार आहे. राहू काळ असेल तेव्हा कन्यापूजन करू नका. तर दुर्गा अष्टमीला मंगळवारी तीन ते चार, दुपारी तीन ते चार एवढ्या वेळानंतर तर आपण कन्यापूजन करत नाही. सकाळीच आपण लवकरात लवकर बाराच्या आत आपण कन्यापूजन केलं तर अतिशय उत्तम. तरी पण तुम्हाला उशीर झाला महिलांनो तरी तीन ते चार या एक तासाच्या राहू काळात चुकूनसुद्धा कन्यापूजन दुर्गाष्टमीला करू नका. आता काही महिला नवमीला कन्यापूजन करत असाल तर नवमीला दुपारी बारा ते एक हा अशुभ काळ आहे, राहू काळ आहे. या वेळात या काळात चुकूनसुद्धा कन्यापूजन करू नका. कळालं असेल माझ्या मैत्रिणींना. त्याचबरोबर अष्टमीला काही खास उपाय सुद्धा करायचा आहे. त्यातले दोन उपाय सांगत आहे महिलांनो, खूप प्रभावी ठरेल. अष्टमीला देवीने महिषासुराचा वध केला म्हणून देवी समोर हे एक फळ अवश्य कापायचे. सर्व राक्षसरूपी शत्रूंचा नाश होतो. तर तुम्हाला एक कोहळा देवीला अर्पण करायचा आहे. आता अर्पण कसा करायचा? बाहेरून आणला, विकत आणला आणि देवी आईच्या चरणी ठेवला असं नाही. देवी आई समोर आपल्याला संध्याकाळी तुमच्या घरात जर होम हवन होत असेल तेव्हा जरी होम हवन करून घ्यायचे आहे, सगळी सेवा करून घ्या आणि देवी आई समोर तुम्हाला त्या होमासमोर तुम्हाला कोहळा देवी आईच्या चरणी अर्पण करायचा, म्हणजे तो कापायचा आहे. कोहळा तामसिक फळ आहे, मनुष्यातील राक्षसी वृत्ती नष्ट होते. एक कोहळा देवी समोर अवश्य कापावा. त्याचे दोन भाग होणार, मग त्या दोन भागाचं काय करावं? तर काय करायचंय, तुम्ही दोन भाग केल्यानंतर देवी आई समोर एक कोहळा जरूर महिलांनो कापायचा आहे. तुमची परंपरा आहे तर नक्कीच कापा. आता तुम्ही म्हणाल आमच्या घरी परंपरा नाही, मग नाही कापला तुम्ही तरीही चालेल. तुमची परंपरा आहे तर जरूर देवी आई समोर एक कोहळा जरूर कापायचा आहे. असं नाही की तुम्ही आधी कापलाच नाही मग कापू शकत नाही, तुम्ही चालू करू शकता. तुम्ही या वर्षापासून देवी आई समोर कोहळा कापू शकता. याने काही होणार नाही. तुमचे जे शत्रू असतील त्यांचा नाशच होणार आहे. तुमच्या घरात, तुमच्या मनात किंवा काही म्हणजे आजूबाजू निगेटिव्हिटी असेल ती सुद्धा संपून जाणार आहे. आता कोहळा कापल्यानंतर त्या कोहळ्याचे दोन भाग झालेले आहे, तर मग काय करायचं? एक भाग तुम्ही घरात होम केलेला असेल, होम हवन, तर त्या होमाजवळ तो एक भाग ठेवायचा आहे आणि एक भाग उचलायचा. पुरुष दादांनी जरी ही सेवा केली तरीही चालेल. एक भाग उचलायचा आणि सरळ आपल्या घराच्या बाहेर जिथं चार रस्ते एकत्र येतात, चार रस्ते जिथं येतात तिथं तो कोहळा ठेवून यायचा आहे. तुम्हाला मागे वळून बघण्याची चूक करू नका. सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवून घ्यायचे आहे. आता समजा तुमच्या घरात होम हवन केलेला नाही, मग तो कोहळ्याचा एक भाग काय करायचा? तर मंदिर असेल किंवा मंडळ असेल, प्रत्येक ठिकाणी होम हवन केलेलंच असतं. तर तो कोहळ्याचा भाग देवांजवळ उचलून घ्यायचा आणि होमाजवळ ठेवून यायचा आहे. आता तुम्हीच घरी होम हवन केलेला आहे, मग एक भाग तुम्ही तिथं ठेवू शकता. नंतर दुसऱ्या दिवशी तो निर्माल्यात वाहत्या पाण्यात टाकून द्यायचा आहे. तुम्हाला कळालं असेल, देवी आई समोर हे फळ अवश्य कापायचं आहे. सर्व शत्रूंचा नाश होईल आणि देवी आई तुमचं सर्व काही चांगलंच तुमच्या मनासारखं घडून येणार आहे. आता.
आता अष्टमीला तुमच्या घरात जर कोहळा कापण्याची परंपराच नाही आणि तुम्हाला हे फळ देवी समोर कापायचं नाही, मग काय करायचं? आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी आणि देवी आईचं संपूर्ण नवरात्रीचं फळ मिळवण्यासाठी एक फळ देवी आई समोर फोडायचं आहे. सर्वांनाच माहीत आहे श्रीफळ. देवी आई समोर नारळ जरूर फोडा, म पुरुष दादांनी फोडायचा आहे. अष्टमीची सर्व पूजा वगैरे करून झाल्यानंतर महिलांनो संध्याकाळी आरती वगैरे झाली की एक नारळ घ्यायचा आहे. मनातली इच्छा बोलून घ्या देवी आईला, हे माऊली मी तुझी नवरात्र सेवा करत आहे, चूकभूल झाली असेल क्षमा कर, माझं संपूर्ण व्रताचं फळ माझ्या सहकुटुंब सहपरिवारा परिवाराला मिळू दे, माझ्या लेकराबाळांची दिवस रात्र प्रगती होऊ दे आणि तुझा अखंड आशीर्वाद कृपा माया आमच्या घरावर कायम राहू दे, असं बोलून तुम्हाला देवी आई समोर एक नारळ घटासमोर फोडायचा आहे आणि तो प्रसाद सर्वांनी खायचा आहे. इतरांना नाही दिला तुम्ही आणि द्यायचा असेल देऊ शकता. देवी आई समोर आपण नारळ फोडलेला आहे, कुणी घेतं प्रसाद कुणी नाही घेत, ज्याची त्याची म्हणजे ज्याचे त्याचे विचार, तुम्ही स्वतः घरात तो प्रसाद खायचा आहे. तर कळालंच असेल, हे दोन उपाय अष्टमीला झालेच पाहिजे. कोहळा कापा किंवा एक नारळ देवी आई समोर फोडायचंच आहे. कितीही घरात नकारात्मकता असू दे, कुणी त्रास देऊ दे, सर्व शत्रूंचा नाश आई करणारच आहे आणि तुम्हाला सुखाचे दिवस जरूर देणार आहे. ह्याच हेतूने आपण सेवा करत आहोत आणि त्याचं फळ आपल्याला देणारच आहे. हजार पटीने देवी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. कन्यापूजन करताना महिलांनो चुकून सुद्धा आंबट चिंबट पदार्थ मुलींना कन्येंना खाऊ घालू नका. अगदी सात्विक भोजन खाऊ घालायचं आहे, कन्येंना तृप्त करायचं आहे आणि त्यांना छानशी भेट वस्तू द्यायची आहे. दक्षिणा द्या आणि एक पानाचा विडा किंवा दोन दोन पानं विड्याची खाऊची पानं घ्या, त्यावर गोड साखर ख किंवा तुम्ही फुटाणे साखर फुटाणे जरी ठेवून दिले ना तरीही चालेल, पण कन्येंना नीट अगदी त्यांना आमंत्रण जसं दिलं ना तसं त्यांना घरीसुद्धा पाठवायचं आहे. जाताना त्यांना बोला, या ग बायांनो परत या, असं बोलून त्यांना घरी पाठवणी करायची आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.